अजित पवारांना बाहेर काढा अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार आमच्या भोकांडी बसवले आहे असे म्हणत भाजपच्या कार्यकर्त्यांनी खदखद व्यक्त केली आहे भाजपा आमदार राहुल कोल यांच्या समोरच भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि पुणे बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी यांनी शिरूर लोकसभा आढावा बैठकीमध्ये खतखत बोलून दाखवली आहे हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे काय सांगते आणि खरं जर निर्णय घेणार असतात तर आजीदादाला युट बाहेर का अन्याय केला त्यांनी अन्याय केला राहुल दादांवर अन्याय केला अरे मंत्री झाली असते तिघे किती लोक महामंडळ म्हणलं असतं अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सरोवर शामगावने डिप्युटी सदिनी मागायला गेले आणि आजीतदा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण अजितदादा असत तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुढे दिली कार्यकर्त्यांना बापू पुणे जिल्हा आणि सोलापूर परिस्थिती तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसरंच मिळालेलं आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेले ज्या राष्ट्रवादीची गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीचे आधी दादा मी आपल्या भोगंडे दिले आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतले भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे आदितदा जर असतील आणि तर विधानसभेला जर आपली सत्ता राहायची ती, ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला आपण लवकोय काय करायचं आदितदादा साठी सत्ता राहायची तिथं त्यांनी पालक पत्र तिथं बॉस वैज्ञानिक आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला चिरटण्याचं काम करायचे बाग बास ती हा व्हिडिओ चार दिवसापूर्वी शुरु लोकसभेची एक अडबण विश्लेषण बैठक माजी माझी सहकार मंत्री <coughs> सुभाष बापू देशमुख यांच्या आणि राहुल योगेश योगेशन्ना टिळेकर यांच्या उपस्थितीमध्ये ती पार पडली या ठिकाणी शिरू लोकसभेचे सभेचे सर्व भारतीय जनता पार्टीचे राज्य राज्याचे तालुक्याचे आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि बुथचे प्रमुख काही होते आणि मग त्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या मागणी केलेल्या आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की अजितदादाला सत्तेत घेऊन भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा दाबला गेला कुठल्याही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आज अजितदादा पुणे जिल्ह्यामध्ये आल्यामुळे खुश नाहीये गेल्या दहा वर्षामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी वाढावी भारतीय जनता पार्टी मोठी व्हावी त्याचं संघटन मोठं व्हावं म्हणून राष्ट्रवादीच्या विरोधात अनेक दहा वर्ष झाले संघर्ष करतोय आम्ही अनेक आंदोलनं आने केली राष्ट्ररोप केले वेगळ्या प्रसंगी आमच्यावर वीज बिलाच्या विषयात गुन्हे पण दाखल झालेले आहेत त्याच्यामुळे ज्या पार्टीच्या विरोधात आम्ही दहा वर्षे संघर्ष करतोय त्या पार्टीला सोबत घेऊन आपण लोकसभा लढलो सोबत घेऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कुठलाही आकस न ठेवता प्रामाणिकपणे मोदीजी पंतप्रधान व्हाय म्हणून महायुतीचं प्रामाणिकपणे काम केलं पण राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीचं काम नाही केलं मग अजितदादाला घेऊन काहीच फायदा नाही झाला आणि मग पुढे स्थानिक स्वराज्या निवडणुकीमध्ये जर आज आपण घडायला मत मागतोय उद्या त्यांच्या विरोधात लढायचं म्हणलं तर सर्व कार्यकर्ते अस्वस्थ आहेत त्यामुळे ती भावना मी व्यक्त केली होती तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी